बब्या हे चल इथे झोप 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 खाली खाली झोप झोप खाली बस. मी गुंजी गुंजी करतो तुला. इकडे चल चल, नाचू नको र इथे. तो कसं नाचते, लाडा करायला पाहिजे मस्त. इथे ये द्या, इथे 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 झोप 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 खाली. <laughs> कसं बोपलंय, लय हुशार असतं पोरग. शंभो कुठं बसला बुवा, झोपला बाबा आपला? हम्म? ए बबड्या ए बबड्या ए बबड्या, बघ असं आहे बबड्याचं काम. हुशार असतं पोरग तसं. चल चल इकडे बाबड्या, झोप इथे चल. नाचू नको, अरे नाचू नको पिल्या, चल इथे चल. अयो बाबड्या कसं बांगच पडतोय का रे, मस्त असं.
काय काय करू?
ये चल चल बाबड्या,
भुंगू बाणे माझे, तू शेंडर भुंगू आहे ना तू माझे. हो चनी
चल
एक चाटू चाटू करतो.
बस बस खाली खाली बस. लाड करायला पाहिजे. चल बाबड्या इथे ये,
ये चल, चला बुर, चला गार्डनला, चला राऊंड मारायला गाडीवर चला.
चल बस खाली. पांढरा ससाच असतो खरं. किती या तिघामुळं किती घरामध्ये ना एकदम कसं
चेव्वा करतो, चेव्वा करतो, चेव्वा करतो मम्माला, मम्माला चेव्वा करतो. चला मम्मा फेशियल करणार आहे आज माझ्या बाळाची.
खुशी खुशी असते का नाही, किती खुशी खुशी असते घरात बघ बरं.
चला चला फेशियल करणार आहे.
<laughs>
चला पायावर ठेवा ना माझ्या. अच्छू फेशियल करायचे पोंबाडे.
अयो अयो फेशियल करते
थांब थांब थांब. अच्छू अच्छू, अरे नीट बच्चे ना, मी फेशियल. अच्छू
इथे बरं, इथे इथं बस, चल इथे.
बरं बसून करते. ये इथं बच, इथं बच्चे. चल फेशियल करते. पोंबा इकडे इकडे बघ, हे बघ, हे बघ.
<laughs>
<laughs> अजून काढायची असेल तर इथं पय्यावर ये, चल पय्यावर ये.
ये चल पहिया फेशियल करते मी तुझ्या. अच्छा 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 अच्छा.
<laughs> लाडात आले.
झोपलंच. अच्छा.
लाडात आले, लाडात आले पोरग.
अच्छा.
कसं लाडात आले.
अच्छा पडत अच्छा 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 अच्छा. मान कर आता करते अच्छा अच्छा. इचन मच्छच करते, फेचन मच्छच करते इचन.
मसच करतो इकडे Babdya. ए Babdya,
तो बघ काय दाखवते भाऊ.
ए Babdya.
भाऊ इकडे या. चंदन ऐक ऐक ना. अच्छा पप्पा पकडा, पप्पा अच्छा पकडा.
हा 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 हा.
चना दोन्ही दाखवा. फेचन कना पवनाचे फेचन. चला मच्चच कडा, मच्चच मच्चच कडा.
अयो राजबिंडा दिसायला लागला बाबा Babdya तू तर.
अच्छा गोलाच आहे ना.
गोरा झाला तू, गोरा झाला गोरा.
पडतोय. चला या.
<laughs> झोप खाली Babdya, झोप म्हणलं कसं बसते.
झोपा. पेडिक्युअर मॅनिक्युअर करायचे का? चनकंट पप्पा कडाव. चना मच्चच कना मच. अच्छा बाई मच्चच हाताच्या होतोय माझ्या. मच्चच कड मच्चच मच्चच.
नकोस किती बाप्पा. हा छान आहे Babdya. इकडलं बघू. अरे तिकडे कुठं चालला?
लांगे लांगे कंट कच्ची शेती नांगो नांगो करायचे कच्ची शेती करायची कच्ची शेती कच्ची शेती.
बघू इकडे, थांब थांब जरा, बघू जरा जखम फिकम आहे का कुठं. उड्या मारत आहे कुठं पण नाही. बाबा याला बघू दे रे. अरे त्याला हाताला बघू दे की ह्याला.
चला
अरे याला Babdya.
नखाला फिनिशिंग करा चला.
बर चल चल चल, रुसू नको, ये बरं नाही काय करत इकडे चल.
बरं नाही करायची ये. पाठ करून बसतोय चॅप्टर.
बोल त्याला, त्याला बोल, तू बोललं येतं ते.
बबी चल ये. चला बबी, चला गार्डनला जायचे चला.
तिकडे चल इकडे.
चला शर्ट कुठे आपला चला.